बाहेर बघा कसलं ऊन पडलंय आज. रियांश खेळतोय बाहेर. हाय कर. या म्हणा सगळ्यांनी लाईव्हला. जेवण झालं का? झालं ना जेवण? आताच घरातलं सगळ्यांचं आवरलं माझं, म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं. इथं या सगळ्यांनी लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. ये इकडं. ये ना इकडं. इथं ये तू, व्हिडिओ नाही काढत आहे मी. हाय. हाय, नमस्कार. कमेंट करा. ये इथं. काय खाला तू? वाटत नको काय घालू इकडे. हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती आपल्या. या सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. झालं का सगळ्यांचं जेवण दुपारचं? का दुपार तर कशाचे 4 वाजाय आलेले आहेत.
23 जण आहेत लाईव्हला. लाईक काय बरं एकच केलं? कमेंट करा पटापटा, डबल करा कमेंट. कमेंट बंद होतात. हाय, जेवण झालं का? हो. आज माझ्या मिस्टरांना दवाखान्यातनं सुट्टी भेटणार आहे. आता गेलेले तर आणायला, आता येतीनच ते. मी आमचं माझं काही जेवण झालेलं नाही. हाय, कमेंट करा, कमेंट करा, दिसत नाहीये. 17 जण आहेत लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन जण लाईव्हला जॉईन झाले असतील तर. ये इकडनं, इकडनं ये. वरी ये, वरी वर ये ना. ए फाटन ते, इकडे ये. काय आहे असं? काय पण काय करतो? फाटन ना सोपा बावळटागत काय करतो? हा रियांश ना लय अड्यागत करतो. काय बोलतो आहे बघा. बोल मामा.
माम.
बोल लाईक करा.
काय करा.
माझे पप्पा आता दवाखान्यात नाही येणार.
नाही आला.
येणार.
आला.
माझ्या पप्पाला भू झाला.
चिकन पडलं माझे पप्पा.
माझे पप्पा चिखलात पडले, गाडी स्लिप झाली पावसामुळं.
माझ्या पण काढून चोरी झाली.
डबल मेसेज करा, मेसेज येत नाहीये, बंद होत आहेत. पटापटा वापस मेसेज करा. कोणाचं जेवण झालं? कोणाचा संध्याकाळचा चाय झाला 4 वाजताचा? भरपूर असं एकटं एकटं बसलं ना, भरपूर असं टेन्शन येतं मित्रांनो. म्हणलं थोडंसं लाईव्ह तर घ्यावा, मन मोकळं करावा, तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारावा. कमेंट करा. टेन्शन घेऊन पण काय टेन्शन आपलं थोडे कमी होणार आहे. विचार करून करून डोकं जसं माझं नुसतं असं दुखायला लागलंय, नुसतं फन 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 करतंय. काय तो उपाय सांगा. या सगळ्यांनी कमेंट करा ना, कमेंट दिसत नाहीयेत, कमेंट बंद होत आहेत. का असं होतंय? डबल करा कमेंट रिटर्न. स्टॉप होत आहेत कमेंट. हाय, जेवण झालं का? काय करते? बसले. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हाय.
31 जण आहेत लाईव्हला आणि लाईक का बरं एकच? 10 तर लाईक करा ना लाईव्हवरती. लाईव्हला पटापटा 10 लाईक झालं पाहिजे. तुमच्यासोबत बोलायचं महत्वाचं सांगायचंय तुम्हाला. तुमच्यापाशी मोकळं करायचंय. तुम्हीच एक माझी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली. तुमच्यापाशीच मन मोकळं करून सांगणार तुम्हाला. या सगळ्यांनी. कमेंट बंद होत आहेत का? असं होतं काय कळत नाही मला. दोन कमेंट आल्यात, बंद झाल्यात कमेंट. कमेंट करा, रिटर्न कमेंट करा. स्टॉप होत झाल्यात कमेंट. माझ्या मिस्टरांना काय काय खायला दिलं पाहिजे नक्कीच सांगा. टाके सुकन असं, कारण की बटाटा, गवार हे असं काय चालणार नाही. टाक्यामुळं काळजीच घ्यावं लागन. अंडी वगैरे आणून ठेवलेली आहेत. हाय. अंडी आमच्या इथं म्हणतात अंडी आणि खारी, पार्ले बिस्किट हे पण दिलं तरी चालतं काय चायसोबत खायला? त्याच्याने पण टाके लवकर कवर होतात म्हणतात सगळे. आमच्या इथले पाहुणे पण म्हणतात खारी, चाय आणि पार्ले बिस्किट हे द्यायचं, त्याच्या कोरडे निघतात. अंडे तर आणून ठेवलेत सकाळचे एक डझन. आता माझ्या मिस्टराचीच वाट बघते मी, गेले तर आणायला. अजून मी पण जेवण काही केलेलं नाही, फक्त रियांशला जेवण म्हणजे खाऊ घातलंय. अंड्याचं कालवण केलंय त्यांना, अंडे उकडवलेत, भाकरी केल्या ज्वारीच्या, भात केलाय. या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला. स्वामीपशी प्रार्थना करा, माझ्या मिस्टरांचे लवकरात लवकर बरं होऊ द्या. त्यांना हालचाल हाताची झाली पाहिजे, काम झालं पाहिजे त्यांना. कारण की आता 2 वर्ष तर रॉड काय हातातला काढणार नाही. इथलं ऑपरेशन झालेलं आहे हाताचं, असं बरंच मोठे 20-25 टाके आहेत हाताला बसलेले आहेत. तर काय करणार, टेन्शन घेऊन पण काय टेन्शन काय माझं काही कमी नाही होणार. म्हणजे थोडंसं आपल्या भाऊ बहिणीपाशी मन मोकळं करावा. तुम्हीच एक माझी यूट्यूब फॅमिली आहे, तुम्हीच एक माझा परिवार आहे. तुमच्याकडनंच अपेक्षा आहे मला, फक्त काही नको मला, फक्त चॅनलला आपल्या सपोर्ट करा. चॅनलला जी पण नवीन भाऊ माझी बहीण असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले लाईव्ह शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला तर विसरूच नका. लाईक करतच नाही कोणी, असं का बरं भाऊ बहिणींनो? लाईक करा. गळा पण दुखतोय वातावरणामुळं. एक तर पाणी पण नव्हतं आमच्या इथं 10-12 दिवस झालं. आज पाणी आलंय देवाच्या कृपेने. पाणी नसल्यावर पण लय तारांबळ होती. मोटर बिघडली होती.
या सगळ्यांनी कमेंटच दिसत नाही. मला उपाय सांगा पटापटा, काय काय माझ्या मिस्टरांना खायला द्यायला पाहिजे आणि काय काय नाही द्यायला पाहिजे. बकऱ्याचं मटण चालन, चिकन पण नको, कारण की चिकन गरम पडतं ना. तर एवढं तर आपण कुठून आणि त्याला पण पैसा लागतो. आता आपलं आहे तसं गरिबी परिस्थितीमध्ये तेवढंच फक्त जपावं लागन. ते नीट झालं तर काम करतील, आम्हाला खाऊ पिऊ घालतील. तेच नाही लवकर नीट झाल्यावर कसं काय व्हायचं? मिस्टराची माझी काळजी घेणंच आहे मला. ते आले ना मी नक्कीच ब्लॉग बनवून, आज उद्या कधी तर बनवून टाकन. ते तर मला नकोच म्हणतात टाकायला. का बरं थांबलेत? कमेंट दिसत नाही, कमेंटच बंद झालेत. कमेंट करा की राव. रियांश इकडे या. आवाज पण बसलाय माझा. आता मगाशी बघा किती ऊन होतं, आता बघा किती ढगाळ भरले. रियांश आंघोळ केली तिथं काय करतो माती? हे बघा हा एक माझं डोकं उठतो, नुसता आवाज बसलाय मला याला पण ओरडून ओरडून लय येड्यागत करतो. आंघोळ पांघोळ केली चिखलात जातोय कुठं गा, आ मातीच्या हातात डोक्याला चोळतोय. इकडे ये, इकडे चल, इकडे ये, चल. जेवण झालं का विचार, चल इकडे येऊन विचार, मामांना मावशांना विचार, चल चल. बसला बघा माती सारखा मातीत दिसतो. मागाशी बघा तुम्हाला दाखवलं तेव्हा किती ऊन होतं, आता बघा भरून आले. काल गेले होते बाहेर, तर गोळ्या पण आणल्या नाही मी मेडिकलमधून. मला घरी आल्यावर लक्षात आणलं राहिलं का गोळ्याच आणल्या नाही. लय गळा दुखतोय. पावसामुळे आम्हाला नदीचं पाणी आहे ना, पाऊस आल्यावर घाण पाणी येतं, मग तेच आम्हाला चाळून प्यावं लागतं. नाही का मिस्टर माझे असल्यावर ते आणतात फिल्टरचं पाणी 30 रुपयाचं.
माझी पण तब्येत बिघडते काय काय कळत नाही, आवाज बसलाय शिकायच्या सारख्या. या की पटापटा पटापटा कमेंट करा, रिटर्न कमेंट करा. कमेंट दिसत नाहीये. मराठीमधनं कमेंट करा, इंग्लिश मला काय वाचता येत नाही एवढं. मी पाचवी नापास आहे, एवढं काय माझं शिक्षण झालेलं नाहीये. मराठीमधनं करा कमेंट, पटापटा पटापटा करा. लय डोकं दुखतंय. विचार विचार चांगला नाही. जो मेन करता धरता माणसाला असं झालं ना, भरपूर असं टेन्शन येतं. बाय माणसाने काय करणार नाही, तर काही सोय नाही. ग्रामीण भाग आहे आमचा. सिटीमध्ये माणूस काय पण बाय हालचाल करू शकते, रिक्षा असतात. आता इथं ग्रामीण भागात आहे ना, गाडीशिवाय टू व्हीलरशिवाय तर सोयच नाही. प्रत्येकाकडे इथं टू व्हीलर आहे. भाजी आणायला जायचं तरी टू व्हीलर लागतं, दूध आणायला जायचं म्हणून तरी टू व्हीलर लागतं. इथल्या दुकानामध्ये काही भेटत नाही, दूध भाज्या बिज्या काही भेटत नाही. 7 किलोमीटर 10 किलोमीटर एवढ्या लांब आम्हाला जावं लागतं, भाजी आणायची असन किंवा दूध आणायचं असन. माझे मिस्टर होते तर मला काही वाटत नव्हतं. आता त्यांना हा गाडीसुद्धा लवकर चालवता येणार नाही, कामाला जाता येणार नाही तर 2-3 महिने. आता ह्याला त्यालाच कोणाला पण आपलं सांगायचं आणायला, नाही तर मला स्वतः गाडी तर आहे आपलं, <clears throat> कोणाला न्यायचं गाडी चालवायला आहेत आमचे दीर आहेत, दिरांची मुलं आहेत, ते येतात. करा कमेंट करा पटापटा रिटर्न. मी एकटी बडबड करते. ए माती नको नका. ए थांब, डोके टाकतो. उठ उठ, डोके टाकतो माती. आंघोळ केली ना, उठ लवकर. थांब इकडे, तुला आता फटकं द्या ना इकडे. आले तारा देतो इकडे. हा डोक्यात माती टाकतो का रे? चला कमेंट काय दिसत नाही, तुम्ही पण काय लाईव्हला येत नाही. चला बाय, बंद करते लाईव्ह. माझा आला तुला?